जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात महाप्रपंच. मित्रांनो, amol kolhe गेल्या अनेक दिवसांपासून खूपच चर्चेत आलेले आहेत. त्याचं कारणही असं आहे की चर्चा घडावी याच उद्देशाने amol kolhe बोलत आहेत. त्यांना केवळ स्टंटबाजी करायची आहे म्हणून आता सध्या त्यांची पोपटपंची चालू आहे. यावर आम्ही नुकताच एक व्हिडिओ केला होता. तो असा होता की amol kolhe यांनी स्पष्ट लिहिलं होतं की sambhaji राजांवरची, sambhaji महाराजांवरची जी मालिका मी करत होतो ती मला मध्यातूनच का बंद करावी लागली, यावर स्पष्टीकरण देताना त्यांनी एक व्हिडिओ केला होता आणि त्यात असं सांगितलं की माझ्यावर चॅनलचा दबाव होता की sambhaji महाराजांचा वध दाखवू नका, त्यांची हत्या दाखवू नका, नाहीतर समाजामधून रोष निर्माण होईल आणि म्हणून त्या दबावापुढे झुकत मी ती मालिका अर्ध्यामध्येच बंद केली, असं त्यांचं स्पष्टीकरण आहे. आता त्यांनी यावर आणखी एक दुसरं स्पष्टीकरण दिलेलं आहे. खरं तर पहिलं स्पष्टीकरण दिल्यानंतर दुसरं स्पष्टीकरण द्यायची काही गरज नव्हती, मात्र चर्चेत राहायचंय ना, स्टंटबाजी तर करावीच लागेल. शिवाय वरतून काकांचा आदेश असेल, काका बोललेच असतील की अमोल हे प्रकरण अजून थंड नाही झालं पाहिजे बरं का. ज्याप्रमाणे आता अनेक ब्रिगेड लोक समोर येऊन वेगवेगळ्या वादांना तोंड फोडत आहेत किंवा विनाकारण नवे नवे वाद उकरून काढत आहेत, त्याचप्रमाणे amol kolhe सुद्धा कोणाच्या तरी सांगण्यावरूनच सध्या नवीन नवीन गोष्टी पेरत चाललेल्या आहेत की काय अशी शंका यायला लागलेली आहे. मित्रांनो, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. या नंबरला सेव्ह करून घ्या आणि प्रपंच परिवाराला या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की संपर्क करा. सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. तर हा नंबर आता आम्ही तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवत आहोत.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
नंबर सेव्ह करून घ्या. प्रपंच परिवाराचा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला हाय हॅलो करा, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. कृपा करून कॉल करू नका, कारण तेवढं मनुष्यबळ आपल्याकडे नाही आहे की प्रत्येक कॉल उचलता येईल. मात्र प्रत्येक व्हॉट्सअप मेसेजला आम्ही नक्कीच उत्तर देऊ. प्रत्येक तुमच्या या इनबॉक्समधल्या कमेंट्सला सुद्धा आम्ही नक्कीच वाचत असतो आणि त्यामुळेच नवे नवे विषय सुचत जातात. त्यातूनच आलेला हा एक नवीन व्हिडिओचा विषय, तो म्हणजे amol kolhe यांचा. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया.
amol kolhe यांनी पहिल्यांदा स्पष्टीकरण असं दिलं की माझ्यावर चॅनलचा दबाव होता, दिग्दर्शकावर चॅनलचा दबाव होता, या टीममध्ये जे लोक काम करत होते त्यांच्यावर चॅनलचा दबाव होता की chhatrapati sambhaji maharaj यांची क्रूर हत्या दाखवू नका, त्यामुळे समाजामध्ये रोष पसरण्याची आणि तेढ निर्माण होण्याची जास्त चिंता आम्हाला वाटतीये, तशी भीती आम्हाला आहे, धास्ती आहे, म्हणून हा शेवट न दाखवता तुम्ही सिरियल आता बंद करा. हे न पटण्यासारखं कारण आहे. पहिली गोष्ट, जर ही गोष्ट तेव्हा घडली की चॅनलचा दबाव होता तर तेव्हाच पत्रकार परिषद घेऊन अमोल कोल्हेंनी हे उघड का नाही केलं? बरं, या प्रकरणावर अमोल कोल्हे जे म्हणत आहेत की दिग्दर्शकावर दबाव, लेखकावर दबाव, तंत्रज्ञानावर दबाव, टीमवर दबाव, तर मग ही सगळी मंडळी नेमकी कुठे लपली आहेत आज? हे का बोलत नाहीये? एकटे अमोल कोल्हेच का बोलतायत? कोणीतरी तर हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ना. दबाव होता तर ह्यांनी आता समोर येऊन सांगितलं पाहिजे. त्या चॅनलची जी लोक आहेत त्यांची नावं जाहीर करा की काय फरक पडेल? कोणी कोणाला मारत नाही हो, आणि कोणाला वेळ आहे इथे त्यांना जाऊन मारायला? मग त्यांचा बंदोबस्त तर खरं तर तुम्हीच करायला पाहिजे होता आणि तेव्हाच, कारण तुम्ही तर sambhaji महाराजांच्या भूमिकेत होते हो. आमचे महाराज त्या Aurangzeb झुकले नाहीत, त्याच्या दबावाला बळी पडले नाहीत, शेवटी त्यांनी आपलं बलिदान दिलं, जे आठवून आजही डोळ्यातून अश्रू गळतात आमच्या. आणि त्यांची भूमिका तुम्ही करत असताना, त्यांच्या वेशभूषेमध्ये तुम्ही असताना एका साध्या दबावाला तुम्ही बळी पडलात कोल्हे, कमाल आहे तुमची. असो, हे झालं यांचं पहिलं स्पष्टीकरण मित्रांनो. दुसरं स्पष्टीकरण तर यापेक्षा वाहियात आहे, वाहियात, यापेक्षा वाहियात स्पष्टीकरण कोल्हेंचं दुसरं असूच शकत नाही जगामध्ये. कोल्हेंचं दुसरं स्पष्टीकरण बघा किती फालतूपणा आहे हा. कोल्हे म्हणतात की sambhaji महाराजांचा जो वध आहे, हे वध म्हणतात बरं का त्याला, ज्याला आम्ही क्रूर हत्या म्हणतो, sambhaji महाराजांची ती क्रूर हत्या जर आम्ही दाखवली असती तर ते बघताना तुम्हाला पटलं असतं का? ते तुम्हाला आवडलं असतं का की आपल्या राजांना बघा कसं हाल हाल करून मारण्यात येतंय? मग हे असलं इमोशनल काहीतरी बोलायचं नाही हा कोल्हे साहेब, मोठ्या पडद्यावर लोक बघताय. यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जर स्वराज्य रक्षक sambhaji या मालिकेमध्ये sambhaji maharaj यांची क्रूर हत्या दाखवली असती तर तुम्हाला समाधान वाटलं असतं का, आनंद वाटला असतं का, असा प्रश्न amol kolhe करतायत. कोणाला? जनतेला. आज तीच जनता chhaavaa चित्रपट बघण्यासाठी थिएटरमध्ये जात आहे आणि chhatrapati sambhaji महाराजांची जी क्रूर हत्या झालेली आहे, जी Aurangzeb ने घडवलेली आहे, जो छळ झालेला आहे, उघड्या डोळ्यांनी ती जनता मोठ्या पडद्यावर बघत आहे. बघताना त्यांच्या डोळ्यातून अविरत अश्रू निघत आहेत, हुंदके पडत आहेत. थिएटर बाहेर पडताना लोक ढसाढसा रडतायत. थिएटरमध्ये सुद्धा लोकांची अवस्था काय, एकदा अमोल कोल्हेनं जाऊन बघावी.
तर amol kolhe, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की मी जर तसं दाखवलं असतं तर तुम्हाला समाधान वाटलं असतं का, तर समाधान या गोष्टीचं कधीच वाटू शकत नाही. आम्हाला समाधान त्या गोष्टीचं नाहीच आहे की महाराजांना मारण्यात आलं. आजही महाराजांची हत्या आठवली की रक्त खवळतं आमचं. कोणीतरी ही गोष्ट समोर आणायला हवी होती. ही जी अनेकांची मागणी जी लक्ष्मण उतेकर आणि विकी कौशलने पूर्ण केली, जी मेडॉकने पूर्ण केली प्रोडक्शन हाऊस, ती तुम्ही करू शकला नाही, हे तुमचं दुखणं आहे. आज जे लोक तुमच्यावर नाव ठेवून बोलत आहे की कोल्हे तुम्ही दाखवायला पाहिजे होतं, अपेक्षा तुमच्याकडून होती, तुम्ही करू शकला नाही, ते काम दुसऱ्यानं केलेलं आहे. तुम्ही काय प्रश्न करता जनतेला की मी जर दाखवलं असतं तुम्हाला काय फार समाधान वाटलं असतं का? ती काय समाधान वाटण्यासारखी गोष्ट आहे किंवा समाधान वाटून घेण्यासाठी लोक ते बघतायत का? कोल्हे, तुमचा नेमका गैरसमज काय झालाय? आज जे लोक chhaavaa चित्रपट बघायला जात आहेत, sambhaji महाराजांचे ते शेवटच्या काळातले जे क्षण बघत आहेत, अनुभवत आहेत, ते बघत असताना यांना समाधान लाभतंय असं तुमचं म्हणणं आहे का कोल्हे? मग ते जे अश्रू निघतायत त्यांच्या डोळ्यातून ते समाधानाचे अश्रू निघतायत असं तुमचं म्हणणं आहे का कोल्हे? कोल्हे, तुम्ही नेमकं सांगा तुमचं काय मत आहे या विषयावर आणि आणखी असे किती स्पष्टीकरण देत बसणार आहात तुम्ही? त्या चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन नावाच्या NGO कडून संसद रत्न पुरस्कार विकत घेतल्यानंतर हे असे हाल होतात माणसाचे. आणि म्हणून मग काकांच्या दबावाखाली येऊन हे असले स्पष्टीकरण देत हिंडावं लागतं. खरं तर कोल्हेंना स्पष्टीकरण द्यायची काहीच गरज नव्हती. हा मुद्दा पहिल्याच दिवशी संपला असता की फर्स्ट डे फर्स्ट शो बघून amol kolhe थिएटर बाहेर पडत आहे, त्यांच्या डोळ्यामध्ये घळाघळा अश्रू वाहत आहे आणि ते म्हटले की वा विकी कौशल, लक्ष्मण उतेकर खूप छान काम केलं तरी पोरांनो, स्वराज्य रक्षक sambhaji मालिकेमध्ये मी दाखवू शकलो नव्हतो, मात्र तुम्ही दाखवलं, तुमचं अभिनंदन. हे जर तेव्हा केलं असतं ना पहिल्या दिवशी तर आज अमोल कोल्हेंची प्रतिमा आणखी उजळली असती. मात्र अजूनही amol kolhe छावाच्या टीमला अभिनंदन देत नाहीयेत, त्यांचं कौतुक करत नाहीयेत. न त्यांनी विकी कौशलचं कौतुक केलं, न लक्ष्मण उतेकरचं केलं, न त्या तंत्रज्ञांचं केलं किंवा प्रोडक्शन हाऊसचं केलं. कौतुक कुठल्याच गोष्टीचं नाही, उलट नवीन नवीन वाद. मग शिर्के गद्दार आहेत का? मग हे गद्दार होते का? मानाजी पंत घुसडायचा मध्येच.
हे काय चाललंय? जे चांगलं आहे त्याला चांगलं मानण्याची सवयच नाही का कोल्हे तुम्हाला? का लोकांनी फक्त आणि फक्त येऊन जाऊन तुमचंच कौतुक मिरवायचं? कशासाठी मिरवायचं तुमचं कौतुक? यासाठी की दुसऱ्यानं काही चांगलं केलेलं तुम्हाला खुपतं म्हणून, तुमच्या पोटात दुखतं म्हणून? सुधरा कोल्हे साहेब, अजूनही वेळ गेलेली नाहीये. अजूनही महाराष्ट्रातले अनेक जण तुमचे चाहते आहेत. किमान ते उरले सुरले चाहते तरी तुम्हाला सोडून जाऊ नयेत असं जर वाटत असेल ना, तर मोठ्या मनाने कबूल करा की छावा सिनेमा उत्तम बनलेला आहे. amol kolhe किती ढोंगी माणूस आहे बघा. amol kolhe शिर्केंवर बोलतात, amol kolhe या गोष्टींवर बोलतात की चॅनलचा दबाव होता आणि याचा दबाव होता आणि त्याचा दबाव होता, पण अमोल कोल्हेच्या तोंडातून एकदाही निघत नाही की औरंग्यानं माझ्या छत्रपती शंभूराजेंना हाल हाल करून मारलं. नाही निघत, निघणार पण नाही. कारण जोपर्यंत amol kolhe Rashtrawadi Congress sharad pawar गटामध्ये आहेत तोपर्यंत त्याच्या तोंडून औरंग्या हा शब्द सुद्धा निघणार नाही. हा त्याचं कारण आहे, chhatrapati sambhajinagar हे नाव ठेवायचंय aurangabadचं, ते नामांतर करायचंय, नामकरण करायचंय. हा मुद्दा जेव्हा निघालेला होता तेव्हा सगळ्यात पहिले sharad pawar बोलले होते की मी नामांतर झालं जरी, नामकरण झालं जरी, तरी सुद्धा sambhajinagar म्हणणार नाही, मी aurangabadच म्हणणार. हे sharad pawar ठासून बोलले होते. आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतली amol kolhe यांनी, जे स्वतः chhatrapati sambhaji maharaj यांची भूमिका करत होते, ज्यांची भूमिका करूनच यांच्या घरातली भाकरी भाजली जात होती, ते amol kolhe पत्रकार परिषद घेऊन बोललेले आहे की chhatrapati sambhajinagar असं नामांतर करण्याची गरजच काय. हे अमोल कोल्हेंचं वाक्य आहे, तेव्हाच विसरू नका मित्रांनो. व्हिडिओज अजूनही यूट्यूबवर अवेलेबल आहेत, काढा आणि बघा. कॉपीराईटच्या इश्यूमुळे मला आत्ता ते दाखवता येत नाहीयेत तुम्हाला. मात्र हे सत्य आहे की amol kolhe यांनी विरोध दर्शवला होता aurangabadचं sambhajinagar करण्यासाठी. आता हे करत असताना यांच्यावर कोणाचा दबाव होता? sambhaji मालिकेमध्ये sambhaji राजांचा वध, यांच्या दृष्टिकोनातला वध, आमच्या दृष्टिकोनातली क्रूर हत्या दाखवण्यासाठी यांच्यावर जर दबाव न दाखवण्यासाठी जर यांच्यावर दबाव होता तर मग aurangabadचं sambhajinagar करू नका यासाठी यांच्यावर कोणाचा दबाव होता? द्या स्पष्टीकरण. एकदा नाही, दोनदा द्या, तीनदा द्या, चारदा द्या, पोलखोल होत राहणार, लोक प्रश्न विचारत राहणार. Thanks to social media की या सगळ्या नेत्यांच्या, या सगळ्या लोकांच्या वक्तव्यांचं डिजिटलायझेशन होत चाललंय आणि डॉक्युमेंटेशन होत चाललंय आणि कोणीही तो पब्लिक डोमेनमधलं डॉक्युमेंट वाचू शकतो, बघू शकतो आणि पुरावा दाखला म्हणून देऊ सुद्धा शकतो.
Thanks to social media. जर सोशल मीडिया इतका प्रभावी झाला नसता तर आज यांच्यासारखे नेते उघडे पडले नसते. कोल्ह्याला द्राक्ष आंबाट हे वेळोवेळी सिद्ध होत चाललंय मित्रांनो. आणि म्हणूनच कदाचित छावाचं अभिनंदन करण्यासाठी, छावा टीमचं अभिनंदन करण्यासाठी यांची जीभ अजूनही कचरते आहे आणि ह्यांचा मेंदू अजूनही शब्दरचना करण्यातच गुंगलेला आहे. मित्रांनो, कोल्हेच्या या ढोंगीपणावर दोन शब्द बोलायचे असतील तर आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी तुमची आतुरतेनं वाट बघतोय. प्लीज तुमच्या कमेंट्स द्यायला सुरुवात करा. कोल्हेंचं आजचं जे स्पष्टीकरण आहे ते खरंच तुम्हाला पटलं का हो? कोल्हे म्हणतात की काही म्हणजे मी जर तेव्हा ते दाखवलं असतं sambhaji महाराजांची क्रूर हत्या तर तुम्हाला समाधान वाटलं असतं का? अहो, समाधान वाटावं म्हणून आम्हाला ते बघायचंच नव्हतं. आम्हाला ते यासाठी बघायचं होतं की आमच्या राजाचं, आमच्या प्राणप्रिय राजाला किती यातना झाल्या. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये ते 40 दिवस अनेक तरुण उपवास ठेवतील, आम्ही स्वतः ठेवतो. ज्या 40 दिवसांची अटक झाली होती महाराजांना, अनन्वित छळ सुरू होता, इथून पुढे 40 दिवसांसाठी त्याचा उपवास धरण्यातच यावा आणि त्याच दिवसांमध्ये धरण्यात यावा. महाराष्ट्रामध्ये chhaavaa चित्रपटामध्ये अनेक मराठी धमन्यांमधलं रक्त सळसळायला लागलं, hindutva जागं व्हायला लागलं, वाढायला लागलं. हे ह्यांना सहन होत नाहीये आणि म्हणून असले नसते वाद उकरून काढले जात आहेत. यावर आमचा ठाम विश्वास आहे मित्रांनो. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ना ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. chhaavaa चित्रपटांनी यांचं सगळं पितळ उघडं पाडलेलं आहे. यांनी आजपर्यंत जी लपवा छपवी केलेली आहे ती सगळी उघडी पडत चाललेली आहे आणि आता यांच्या खुर्चीखाली बॉम्ब लागलेले आहेत म्हणून हे सैरभैर होऊन यांनी आता याची पिलावळ बाहेर काढलेली आहे आणि पिलावळ बाहेर काढून यांनी आता हे असले षडयंत्र करायला सुरुवात केलेली आहे, बदनामी करायला सुरुवात केलेली आहे लोकांची. हे त्याचंच सगळं द्योतक आहे असा आमचा ठाम विश्वास आहे आणि खात्री आहे. तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. hindu प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही प्रपंच परिवाराचा 8855099843 हा व्हॉट्सअप क्रमांक देत आहोत. त्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना. प्रपंच परिवाराची नोंदणी सुरू झालेली आहे. प्रपंच परिवारातर्फे जे उपक्रम आपण राबवणार आहोत त्याचं सर्वात पहिलं प्राधान्य आपण आपल्या परिवारातील सदस्यांना देणार आहोत. म्हणूनच सदस्य नोंदणी करणं गरजेचं आहे. दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, इतकीच विनंती आहे. प्रपंच परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, मदत करा.
महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या उपक्रमांना हातभार लागेल, आर्थिक सहाय्य मिळेल आणि पाठिंबा सुद्धा मिळेल. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहोत ही प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजन स्वतः पण ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा, आपल्या hindu मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे असं समजा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी तुमच्याकडे आतुरतेने डोळे लावून बसलाय आणि वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.